कामठीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध महसूल मंत्री बावनकुळे. जनसंवाद कार्यक्रमात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कामठी शहराचा सर्वांगीण विकास करणार महसूल मंत्री बावनकुळे. कामठी शहराच्या विकासासाठी शासन पूर्णपणे कटिबद्ध असून सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील, असे महसूल मंत्री आणि नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले. संघ मैदान, राम मंदिर, कामठी येथे आयोजित जनसंवाद कार्यक्रमात नागरिकांनी विविध समस्यांसाठी निवेदने सादर केले. या जनसंवाद कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी हजेरी लावली होती. पाणी पुरवठा, रस्ते, अतिक्रमण, कृषी, धार्मिक सांस्कृतिक विषय, क्रीडा सुविधा आणि म्हाडाच्या घरासंबंधी नागरिकांनी आपली मते व्यक्त केली. महसूल मंत्री बावनकुळे यांनी प्रत्येक निवेदनाची दखल घेत तातडीने कार्यवाहीचे आदेश दिले. यावेळी प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते, जेणेकरून तत्काळ उपाययोजना करता याव्यात. जनसंवाद कार्यक्रमादरम्यान कामठीतील मॉलमध्ये उद्योगासाठी गाळे वाटप करण्यात आले. रमाई आवास योजनेअंतर्गत सत्तर लाभार्थ्यांना प्रत्येकी एक लाख रुपयांचे धनादेश वितरित करण्यात आले. तसेच काही नागरिकांना मालकी हक्काचे पट्टे देण्यात आले. यावेळी माजी आमदार टेकचंद सावरकर, जिल्हा सरचिटणीस अनिल निधान, रिंकेश चौरे, अजय अग्रवाल, उमेश रडके, राज हाडोती, संजय कनोजिया आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनीही सहभाग घेतला. त्यांनी खेळासाठी स्वतंत्र मैदानाची मागणी महसूल मंत्र्यांकडे केली. कामठी शहराला सुरक्षित बनवून त्याचा सर्वांगीण विकास करणे हे सरकारचे लक्ष आहे. जनतेच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाही, असे बावनकुळे म्हणाले. गेल्या पंधरा वर्षात मोठी विकास कामे झाली असली तरी आणखी प्रगती साधण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.